फरार झालेला walmik karad भगवानगडावरती लपून बसला होता. dhananjay mundeची पाठराखण करणारे आणि अप्रत्यक्षरित्या आरोपीची बाजू घेणाऱ्या नामदेव महाराज शास्त्रीनेच Walmik Karadला भगवानगडावरती लपण्यासाठी खरंच जागा दिली होती? अशा अनेक वेगवेगळ्या प्रश्नांचा मोहळ भगवानगडाच्या बाजूला दाटलंय आणि तेही फक्त या दोन जणांमुळे. या दोन जणांवरतून महाराज नामदेव शास्त्री आणि भगवानगडावरती शंका व्यक्त केली जाते. पण हे दोन लोक नेमकं कोण, त्यांचा वाल्मिक कराडशी काय संबंध आणि या दोन व्यक्तीमुळे नामदेव शास्त्रीवरती का होत आहेत गंभीर आरोप? चला पाहूया सविस्तर walmik karad, भगवानगड आणि नामदेव शास्त्री यांचं नेमकं काय कनेक्शन आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणावरून भगवानगड चांगलाच चर्चेमध्ये आलाय. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी walmik karad आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भगवानगडावरती लपण्याचा आसरा दिल्याचा चर्चांना उधाण आलंय. अगोदर हा फोटो पहा. हा फोटो सोशल मीडियावरती तुफान viral झालाय. या फोटोमध्ये नामदेव शास्त्रीच्या पाठीमागं असलेल्या या दोन व्यक्तीमुळे या सर्व चर्चांना उधाण आलंय आणि हीच दोन लोक वाल्मिक कराडचे कट्टर समर्थक आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील लोकांनी भगवानगडावरती जाऊन नामदेव शास्त्री यांची भेट घेतली, पण नेमकं त्याच वेळी हे दोन व्यक्ती नामदेव शास्त्रीच्या आजूबाजूला दिसले. ही लोक नामदेव शास्त्रीच्या आजूबाजूला उभी आहेत, तीच लोक वाल्मिक कराडचे कट्टर समर्थक आहेत. आणि ही लोक वाल्मिक कराडचे कट्टर समर्थक कसं काय, चला पाहूया. वाल्मिक कराडने ज्या दिवशी पुण्यातील CID ऑफिसला सरेंडर केलं त्या दिवशी ही दोन लोक वाल्मिक कराड बरोबर असल्याचं दिसून आलं. walmik karad हा CID ऑफिसला सरेंडर करणार होता हे त्यांच्या समर्थकांना अगोदरच माहिती होतं. त्याचमुळं नामदेव शास्त्री बरोबर दिसणारे हे समर्थक CID ऑफिसच्या बाहेर देखील दिसले होते.
मला सांगता येणार नाही, मी त्यांच्या सोबत नव्हतो, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी आलेलो आहे.
तुम्ही आता CID ऑफिसमध्ये होता?
हो,
CID ऑफिसमध्ये कुणासाठी आला होता?
आम्ही CID ऑफिसमध्ये नव्हतो आलो, आम्ही समोर उभा होतो.
तुम्ही CID ऑफिसमधून बाहेर आला, कुणासाठी आला होता तिथं?
त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ते तपासात काय निष्पन्न व्हायचं ते होईल, पण या गुन्ह्याच्या आडून जे पंकजाताई असतील, dhananjay munde साहेब असतील, यांच्यावर जे राजकारणाची पोळी भाजून घेण्याचे काम बीड जिल्ह्यातील नेते आणि इतर काही राज्यातले मोठे नेते करत आहेत, त्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करत आहोत. आणि आम्ही आलो म्हणजे काय, आम्ही काही गुन्हा दाखल केलेला नाही.
CIDला सरेंडर झाल्यानंतर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी थेट पुण्यातील CID office गाठल्याचं दिसून आलं आणि आता तीच लोक महंत नामदेव शास्त्री यांना सुरक्षा देताना दिसून आले. म्हणजे जी लोक वाल्मिक कराडच्या समर्थनासाठी CID ऑफिसच्या बाहेर आले होते, त्याशिवाय पत्रकारांनी जेव्हा त्यांना विचारलं तुम्ही इथं वाल्मिक कराडच्या समर्थनासाठी आले आहेत का, त्याच्यावरती त्यांनी उत्तर देखील दिलं. आणि काही दिवसा अगोदर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी dhananjay mundeची पाठराखण केली.
त्यानंतर नामदेव शास्त्रीवरती राज्यातून प्रत्यारोप करण्यात आले आणि याच नामदेव शास्त्रीला सुरक्षा देताना हे दोन व्यक्ती जे कराडचे समर्थक ते त्यांच्याबरोबर दिसून आलेत. जे काही पुरावे मिळालेत ते सर्व कॅमेऱ्यासमोरच मिळालेत. याशिवाय अनेक प्रकारचे CCTV मिळालेत. एकतर पुरावा असा होता, जेव्हा walmik karad फरार होता 19 तारखेच्या दरम्यान तो बीडमध्ये आला होता, त्या पुराव्याचा देखील CCTV footage मिळाला. म्हणजे कशा प्रकारे walmik karad विष्णू चाटेला वाचवलं जातंय. आता 2 दिवसा अगोदरच सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्या मोबाईलचा डाटा रिकव्हर झाल्याचं सांगितलं जातंय. हीच माहिती घेण्यासाठी सरपंचाचे बंधू धनंजय देशमुख जेव्हा CID ऑफिसला गेले होते तेव्हा त्यांना काय माहिती मिळाली आणि ते मीडियाला काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
तपास तर चालूच आहे, पण एक 2-3 दिवसाला CID ऑफिसला आपण येत राहतो, जेणेकरून काही माहिती आपल्याकडून उपलब्ध असलेली त्यांना देणं आपलं काम आहे आणि त्यांच्याकडून तपासाचा आढावा घेणे हे पण आपलं काम आहे. तर तपास यंत्रणा चालू आहे आणि त्या संदर्भात थोडी चर्चा झाली. गुजर साहेब आत्ताच आले होते, त्यांच्यासोबत चर्चा केली.
मोबाईलचा जो डाटा होता तो रिकवर झालेला आहे का? आणि आत्ता पाठीमागे सुदर्शन घुलेचा मोबाईल मिळाला, त्यामध्ये कोठडी सुद्धा मिळाली होती, ते लॉक आणि डाटा रिकवर झाला याबाबतची काही माहिती दिली आहे?
रिकवर झाला डाटा, तो सगळा डाटा रिकवर झाला अशी माहिती आहे. त्या संदर्भातील आत्ताच मी घेतलेली की तो मोबाईलमधील डाटा रिकवर झालेला आहे आणि तो पूर्ण त्यांच्याकडे आता हस्तगत आहे.
काय महत्त्वाचे पुरावे त्या मोबाईलमधून मिळाले का? आणि विष्णू चाटेच्या मोबाईलबाबतचा काही तपास सुरू आहे का?
तपास चालू आहे त्याचा, तो देखील डाटा त्यांनी रिकवर केलेला आहे आणि काही गोष्टी गोपनीय आहेत त्या आपल्याला ते सांगू शकत नाहीत. तपास पूर्ण होईपर्यंत त्या गोष्टीचा क्ल्यू आपल्याला देत नाहीत ते, जेणेकरून त्याच्यात कुठं अडथळा त्यांना नाही आला पाहिजे. म्हणून या गोष्टीवर चर्चा झाली तर सगळं एक पॉझिटिव्ह त्यांनी सांगितलं की सगळा डाटा जवळपास रिकवर झालेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही बोललेलो आहोत.
आमदार धस काल म्हणाले होते की काही नवे पुरावे आहेत आणि नवी माहिती आहे जी अधिकाऱ्यांना आम्ही देणार आहोत, त्या अनुषंगाने काही तुम्ही माहिती दिली आहे का?
या संदर्भात आम्ही बोललो की कुठले अजून आमच्याकडून काही माहिती तुमच्याकडं उपलब्ध करण्यासाठी जी काही मदत लागते का, तर त्या संदर्भात धसांना आणि ते काय बोलले ह्याच्यावर मला जास्त नाही बोलता येणार. पण मी सांगितलं जे आमच्याकडं काही म्हणजे कुठली गरज लागली आमची तर आमच्याकडून अवश्य ती माहिती समोर घ्या आणि तपासात जी मदत होईल ती आमच्या जे गावकरी आहेत किंवा कुटुंबीय आहे त्यांच्याकडून आवश्यक घ्या असे आम्ही त्यांना विनंती केली.
तर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की walmik karad याच्यावरती 302चा गुन्हा दाखल झाला का, याबाबतचे अनेक वेळा प्रश्न उपस्थित केले जातात आणि मकोका कशा अंतर्गत लावला याची तुम्हाला काय माहिती?
अशी गोष्ट स्पष्ट आहे, रिमांड कॉपी तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये 302 नवीन कलम 103 आणि खुनाच्या गुन्ह्यातच मकोका लागलेला आहे आणि 120 ब कट कारस्थान.
हे आणि MCOC असे 4 गुन्हे हे कन्फर्म लागलेले आहेत सर्व आरोपीला या ह्याच्यातले. त्याच्यामध्ये कुठलाही आरोपी सुटलेला नाही.
मंत्री धनंजय मुंडेंच्या बाबत राजीनाम्याची मागणी जी आहे ती जोर धरते, मात्र तुमची कुठलीही यामध्ये भूमिका पाहायला मिळत नाही.
आमची भूमिका पहिल्यापासून एकच आहे. जे आरोपी आहेत, जे दोषी आहेत, जे आरोपींना ज्यांनी पाठबळ दिले, जे आरोपी ज्यांनी पोचलेत, जे आरोपी आणि जे कोणाचे संबंध असतील त्या सगळ्या लोकांना शिक्षा देण्याचं काम आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे ती विनंती केली.